कोल्हापूर महापालिकेच्या कामकाजातील हलगर्जीपणावर आमदार राजेश क्षीरसागर यांनी सोमवारी आक्रमक भूमिका घेत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. शहराच्या विकास कामांना गती देण्यासाठी जबाबदारीनं काम करा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा क्षीरसागर यांनी दिला.
कोल्हापूर महापालिकेच्या कामकाजातील अकार्यक्षमतेवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी सोमवारी अधिकाऱ्यांना जाब विचारला. झोपडपट्टी कार्ड प्रकरण, रिक्त पदांची भरती, पाणी पुरवठ्याची दुरवस्था, ठोक मानधन, कर्मचाऱ्यांचं वेतन, शहरातील पथदिवे, गांधी मैदानातील कामातील दिरंगाई अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी थेट प्रश्नांची सरबत्ती केली. अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं जबाबदारी घेऊन विकास कामांना गती द्यावी, अन्यथा शहर विद्रूप होईल असा इशाराही दिला. महापालिका शाळा, उद्याने, चौक आणि दवाखाने सी एस आर निधीतून विकसित करण्यासाठी प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचीही सूचना त्यांनी केली. महापालिकेतील रिक्त पदांमुळे कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. आवश्यक आकृतीबंध पूर्ण करूनही मनुष्यबळ कमी पडत असेल तर मनुष्यबळ उपलब्ध करणे गरजेचं असल्याचं सांगितलं. यावर आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी तीनशे पन्नास पदे आवश्यक असून सेवा प्रवेश नियम मंजुरीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असल्याचं सांगितलं. आमदार राजेश क्षीरसागर नगरविकास विभागाच्या उपसचिव पोवार यांच्याशी संपर्क साधून या प्रस्तावास मान्यता देण्याबाबत सूचना दिल्या. या बैठकीस आयुक्त के मंजुलक्ष्मीसह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते.